हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण जो ब्लॉग करतोय त्यामध्ये मी जिथे कामाला जातीये तिथलं आज आपण बघूयात सगळं. तर फायनली लावणी सगळी झाली आहे आणि तुम्ही प्रक्षेत्र पूर्ण बघू शकता, पूर्ण फील्ड बघू शकता, सगळीकडे भातच भात आहे. सगळीकडे भातच आहे. झाली आपली लावणी सगळी आणि एकदम छान प्रक्षेत्र दिसते. तर माझ्यासोबत आहे आता आकांक्षा ताई आणि काकी. ए, तुला काय पाऊस लागतोय का? तुला काय पाऊस आहे काय? छत्री कर ना बंद. आता थांबलाय फायनली, इतका पडून झाला, आता थांबलाय. तर आता आम्ही चाललोय ग्लास हाऊसला, तर आपण तिथे जाऊन बघूया नक्की काय काय आपण करतो ते. चला.
A few moments later.
करतीये तर माझ्यासोबत ह्या पण सगळ्या काम करतात, ह्या पोरी बायका सगळ्या थोड्या लाजतात त्या. हाय करा, हाय. मला नाही कॅमेरा. इकडे तुम्ही बघू शकता सगळीकडे जितकी लांब नजर जाईल तिकडे सगळीकडे भातच भात आहे आणि किती छान फील्ड आहे. जरासं बाहेर नाही आला तर लगेच पाऊस आला भिजवायला. या, काहीतरी दाखवते आता. तर तुम्ही बघू शकता समोर आपलं एक प्रोजेक्टचं काम चालू आहे. ह्याच्या संदर्भात मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्की दाखवेल हे काय आहे काय नाही ते. कवर कर. मायक्रोस्कोपची काय अवस्था केली असेल बघायला लागेल आपल्याला. तर आता बाबा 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 दिसतंय का काय बघू का? बघूयात काय दिसतंय का.
आता तुझा माझा कुठे मग?
एकदम सायंटिफिक लेवलला कामं चालू आहेत. एक ग्रीन कलरचा दिसणार तर नाही आता काय, त्याच्या खाली स्लाइड वगैरे पण नाहीये, त्यामुळे काही दिसणार नाही. जाऊ दे, जेव्हा काम चालू होईल ना आपलं प्रॉपर तेव्हा आपण करूया. त्याला सध्या ठेवूनच देते.
युपी नको ठेवू.
काकी काय करायला घेतलंय तू ते? काय सगळी साफ काढ, सगळं साफ करायला लागेल आपल्याला. आता सुरुवात करायची आहे ना, स्लाइड्स वगैरे सगळ्या रेडी ठेवून दे. हो, तुझा तुझा तुला जा, तुला जायचंय. निघ इथून निघ. आणि परत येऊ नको इथे तोंड दाखवायला, तोंड दाखवायला येऊ नको. निघ.
घेऊन जायचं असू दे.
अरे तो खोडरबर तरी सोड, तुला तो पण पाहिजे असतो. काय गं, कसं बसू याला? बोल ना.
वडाला.
हा, दे, मी वडाच्या झाडाला जाते आता धागा बांधायला, तेच राहिले ना, अजून लग्न तर नाही झालं, पण जाते. दिसला ना माझा आहे ना.
फेकून दे नको. पाच आहेत ना? आणि ते पिकर कुठे आहेत? एकच आहे ना? हे पिकर आहे का? हे बघ, ह्याच्यातच ठेवून देऊ सगळं. मला काहीतरी भेटलंय. ओ काकी, गॉगल लावा. अहो, लावा बघू.
तू बोर करे, तू लाव.
ए, काकू लावा.
तुला चांगलं वाटेल ना? बघ बापू. हा मग भारी वाटतं.
लगेच पाऊस आलाच, यायलाच पाहिजे. चला.
बाय.